नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राम मंदिर संदर्भात मोबाईलवर वादग्रस्त स्टेटस ठेवल्याप्रकरणी नागाव इथल्या साद मुलांनी या युवकाची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाज आणि ग्रामस्थांच्या वतीने शिरोली MIDC पोलिसांकडे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नागाव इथला साद मुलानी या युवकाने राम मंदिरबाबत आपल्या मोबाईलवर शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी वादग्रस्त स्टेटस ठेवला होता. याची माहिती गावामध्ये पसरताच हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. गावातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी रात्री शिरोली MIDC police ठाण्यात गर्दी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी साद मुलानी या युवकाने यापूर्वीही दोन वेळा वादग्रस्त स्टेटस ठेवून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्याच्याकडून वारंवार दोन समाजात तेढ निर्माण करायचे प्रयत्न सुरू आहेत. साद याचे PFI संघटनेशी संबंध आहेत का याचीही सखोल चौकशी होऊन त्याच्यावर कायमस्वरूपी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी कार्यकर्ते आणि पोलीस अधिकारी यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी घडल्या. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण होते. अखेर तक्रार दाखल करून रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली.